पेंडिंग बघायला आपले एक दोन माणसं या. आणि गोविंद नामदेव कुठे असाल आपण स्टेज जवळ या.
सध्या सर्जा ग्रुप धोक्षेत, सदा ग्रुप धोक्षेत, तालुका सुधागड हे इजे झाल्यावर त्यांच्याकडून अनाउन्समेंट करताना दोनशे रुपये आला, आम्ही आभारी आहे, धन्यवाद. बाजीना महाराज पळाला बघा धोक्षेत
दोन्ही मालक आलेत का? आणि बघा आताच्या पेंडिंग मध्ये पंचांनी बघून डावी साईड विजय घोषित केलेला, धन्यवाद. पेंडिंगचा निकाल पंचांनी डावी साईड घोषित केलेला, धन्यवाद.
बघा विजय गाडा मालक चला, टोकन पावती आणा, बक्षीस घेऊन जा. गाडी आली बघा समोर, टिटवीची गाडी आहे.
आणि
ना आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईड इजे, धन्यवाद. गुलाल पंच डावी साईडला गुलाल द्या.
सुंदर गाडी पळाली बघा, टिटवेची गाडी पळाली. सुनील शेठ भोईर आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. बिंजोरच्या गुलालाचे मानकरी.
सहकार्य करा, पाठीच्या आतमधून कोणी येऊ नका, बाहेरचा रस्ता आहे आपल्याला येण्यासाठी.
गाड्या पाहिजे.
बघा संध्याकाळचा टाइम आहे.